Sarpmitra Amit Bhagat Beed. तुम्हाला आज या ठिकाणी गवत्या grass snake याची थोडीशी माहिती सांगणार आहे. हा गवत्या हे तुम्ही बघू शकताय की grass snake गवत्या हा पूर्ण वाढ झालेला grass snake आहे. हा मध्यम स्वरूपाचा म्हणजे आणि हा बेबी म्हणजे त्याचं छोटंसं पिल्लू बघू शकता आपण फरक. ज्यावेळी हे लहान असतं त्यावेळेस तुम्ही बघू शकताय हा पिवळा टिपका आणि त्यानंतर एक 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 असे आडवे काळे पट्टे आणि इथं व्ही आकाराचा काळा टपका म्हणजे टिपका तुम्हाला दिसून येतोय. त्यानंतर थोडासा मोठा झाला की हा बघू शकता आपण की याच्यावरचं काळे पट्टे थोडेसे नामशेष झालेले आहेत, आपल्याला दिसत आहेत थोडेसे म्हणजे दुसर असं अंधुकसे पट्टे दिसत आहेत तुम्हाला, हा बघू शकताय थोडे थोडे. आणि त्यानंतर हा पूर्ण वाढ झालेला, ह्याच्यावर एकही पट्टा दिसत नाही तुम्हाला. ह्याच्यावर ह्याच्या तोंडाच्या जवळ जे व्ही आकाराचा काळा पट्टा होता तो गायब झाला आहे आणि जे काळे काळे पट्टे होते तेही गायब झालेत. ह्या grass snake याला म्हणायचं. हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आढळतात. अधिकतम लांबी यांचे सर 3 फुटापर्यंत. बघा हा किती सुंदर साप आहे, लहान असताना किती सुंदर साप दिसतोय हा. या ठिकाणी यांना आता निसर्गामध्ये सोडतोय. तुम्ही या सापामधला फरक बघितलाच असेल. Sarpmitra Amit Bhagat. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.